तर आता राऊंड 2.
नंतर 3 मारल्यावर फायनल होईल.
कमान कमान, खोल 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 मार, खोल मार, खालपर्यंत खालपर्यंत.
जाऊ दे खालपर्यंत, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जा खाली पर्यंत जा.
सांगा मला काय आहे काय?
हा जा जा, काय नाही खाली आहे, जा.
नाही नाही, जाऊ दे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, रिंग मार, रिंग बोल, रिंग या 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 या, बस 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 बस.
बस लास्ट आहे इथली ही आता लास्ट.
असलेली खाली जातील परत.
काय असलं तर बघू, नाही तर पुढे जाऊ.
हाय हाय, भरपूर आहे याच्यात असणार.
आहे
सगळीकडे वर करा, सगळीकडे वर आहेत आहेत रे, असणार, जाणार नाही.
हाय काय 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 हाय, चिंगळा. हे घे, हे घे.
असं वर कर.
कुठे आहे?
हे बघ, हे घे.
हो, अशा अशा टाईपची चिंगळं भेटतात. खूप आहे त्याच्यात. बघूया द्यायचे. हे चिंगळ्या आहेत ना, हे जिवंत नेऊन गरवायचे आहेत आपल्याला. चला, लाईनीत अगदी येतात सगळेजण. त्याच्या पाठी म्हशी आहेत तिकडे, त्या ज्ञानेशच्या. हे छोटं वासरू हिचं आहे. हे हिला 8च दिवस झाले सोडून.
रडून रडून बघ भेटले.
सर्वजण एकदम दंग झाले का चिंगळं पकडणे.
चला,
ए चला आता इकडे जाऊया, पर्यात जाऊया. चला इकडे इकडे या.
सारखी सारखी माणसं जायला ना, हे रान बसत जाईल.
हा
ह्याला कशाला मारलं?
नाही, हा? थांब, मी जातो पुढे होतो.
वर या बाकीच्या.
नाही ना, आरामात.
आता काय खरं नाही.
आता काय खरं नाही, आता तुम्ही सगळा जेवढा पर्याय असेल नसेल तो मासा सगळा काढायला.
आता काय खरं नाही, आता सगळ्यात मासा इथे एका ठिकाणी.
भाई लय दगडी आहे, सावकाश अरे इथनं येतात.
कशाला येतो आम्ही, कशाला येतो तिकडे जागा तिकडे कुठे मध्ये जा, वर ना जा, नंतर जवळ सगळे.
आल्या ना.
त्यांना दिसलो कुठे? कोण बसलो?
नाही, पहिला फेल गेलेला पण भेटणार. थांबा जरा, थांबा जरा, थांबा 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 जरा थांबा.
ते बघ, ते बघ, त्या कुफिनान पर्याय मारा, तिथं खरबे भेटतील, 2-4 खरबे आहेत लागून.
गाड्या गाड्या.
असं बसून रान बिन छान असं ऊन तापलंय ना, तापीवर बेकार.
अरे कोण बसलो?
वरती वरच्या काठीपासून
तर आम्ही सर्व ना इकडे बोरमळ्यात आलोय. इकडे कल्पेश आहे, भाऊजी आहेत आमचे, प्रथमेश आहे, हा इकडे पप्प्याचा इंड मारतोय. आता पहिल्यांदा चिंगळं पकडायची आहेत आणि त्याच्यानंतर जाऊन नदीवर मासे गरवायचे आहेत. गऱ्या बनवलेल्या सर्वांनी. गणपतीला सगळे आले होते, तर म्हटलेलं आता जाऊया आणि मस्त मासे पण पकडूया, चिंगळं पण पकडूया. तर हा व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा व्हिडिओला. हे बघा, हा आहे ना, हा बघा, अशी चिंगळं पकडायची आहेत काय रे?
नाही तर लकी नाही.
22 भेटले.
10-20 भेटली मग तू डायरेक्ट. आणि संध्याकाळी गरवायला जायचं आपल्याला.
हे बघ, हो काय तर, हो काय तर,
अरे वा, अको, अरे हे बाई चिंगळी झाड, हे बाई इथे काय
हे बघ, हे घे.
बघा, अशा अशा टाईपची चिंगळं भेटतात. खूप आहे त्याच्यात. बघूया, उघडा, एवढी नाही जाणार बाहेर,
उडी मारला नाही, उडी मारला नाही शेवटला.
बारीक बारीक आहे. हे मासे घ्यायचे ना, मासे आपल्याला सोडून द्यायचे.
ही काय कामाची आहे ना?
हे चिंगळे आहेत ना, हे जिवंत नेऊन गरवायचे आहेत आपल्याला नदीत, कारण आज पाणी आलंय नदीला, पाऊस.
हे कोण
तो नको घेऊ, हे बारीक आहे इथं परत गरवायला लागेल.
हे बघ, हे बघ इथं.
हे घे, ते नको. हा रंगीत आहे मासा, गेला
हे बघ,
हे बघ,
चाल उडाल.
चिंगळ.
हे बघ, हे बघ इथं.
हे बघ, हे बघ, हे बघ, अशा टाईपची पाहिजे आपल्याला. बस एवढ्या साईज.
हे काय, हे बघ, 3 आहे हे बघ, दोन.
हा अरे वा, मस्त.
अरे इथं थंड पाणी आहे, इथं मार बाप्या पायाखाली आपलं.
हे बघा, थंड पाण्यात असतील. हा हे बघा, मला आपलं भागतंय हा गरवायचं.
कुठे गेला? भाऊजी.
एक दोन जरी मासे भेटले संध्याकाळी ना तरी बस आहेत.
इकडे इकडे मार पप्या आता. तुझ्या डाव्या साईडला.
प्रथमेशला सांगा आता मारा. प्रथमेशला याला.
आता संदेशला मारायला सांग.
संदेशला मारा.
नाही, मी मगाशी 2-3 मारल्यात.
मी किती मारला?
आता कल्पेश मार. हा चला शिका शिकायचंय, हा, चला. हा, इथे मार, इथे लाल रान आहे ना त्याच्यात मार.
यार मजा येईल, मजा येईल, मारा.
खोल खोल जाऊ दे.
हे अजून ही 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 उडा टिक्या टिक्या टिक्या.
मागा मागा, हा उजव्या डाव्या साईडला, डाव्या साईडला, पळ पळ, डाव्या साईडला.
हो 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 हो. हा
हो हो हो.
आहे का, आहे का?
हा खवलो.
थोडा आहे. नवीन नवीन आम्ही तयार करतोय हा चिंगळ पकडणारे.
ए तिथंच टाक, तिकडे नको टाकू. तिथंच टाक, तिथंच भेटणार तुला.
हा फर्स्ट टाइम पकडतोय, बघ याला भेटतात ते.
वर जावंच नको.
हा ह्याची ओढीच पाटी बरोबर आहे.
हा जा.
टिकतोय टिकतोय.
उजव्या उजव्या साईडला वळ, उजव्या साईडला वळ. हा वळ.
हा हा उजवा उजवा साईड. अरे बस बस, पाठी झाडी आहे, बस बस. हे बघ मासा आहे याच्यात, येऊ दे. वालशिंगटी आहे. हा रे वालशिंगटी आहे. नाही खवळा आहे चांगला की शिंगळं पण आहे वाटतं की.
ए खवळेवाला ये, खवळेवाला.
हे पिशवी आहे.
खवळेवाला.
बघा आहे. भेटला.
ह्याच्यात नको ना.
कोळंबी नाही, चिंगळं नाही वाटतं रे इकडे. जाऊ दे. ए ह्या प्रणवकडे दे आता एकदा. त्या म्हशीला ठोकशीला पाठी, ती बघ पाठी बघते तुझ्याकडं.
हे पाठी नाही उडवायली.
हे काय चिंगूळ केवढं झाड आहे, झाड आहे दा.
अबो चिंगुळ आहे, दाखव दाखव बघूया केवढा आहे. झाड आहे. थांब. तुला दिसतो. हा रे झाड आहे, थांब थांब, खाली जाय खाली जाय.
खाली कुठं?
नाही दिसलं.
हा.
दाखव नीट पकडा.
हो माझा कोणा कोणा पकड रे.
काय
हा बघ, हा ते बघ चिंगुळ घे, चिंगुळ घे.
ते झाले इन पकड तिथे कोपरा पकड त्यांनी.
चिंगुळ भेटला. हे बघ
झाड आहे.
हे काय बघ, एवढी बस झाली.
आणि ह्याला काय करायचंय?
टाकायचं याच्यात, त्याच्यात टाक.
थांब, हे घे.
बस झाली चला.
चला तरी पण पर्याय जाऊ.
तेच बोलतोय, बस झालं तर परत कशाला?
ए तेव्हा चिंगूळ हातात तुझ्या, तुझ्या हातात चिंगुळ आहे भावा. हे बघ, हे बघ, हा ते बघ.
हे बघ एवढं होतं ते.
तरी पण एकदा पर्याय बघूया काय सीन आहे.
हे इथं मार एकदा परत
घे
चल एक पप्प्या दे एकदा, पप्प्या दे एकदा.
आता प्रथमेश तू मार.
नाही पप्प्या एकदा, पप्प्यादा भारी मारतो. हा पप्प्यादा भारी मारतो.
ये चल.
चल जवळ आलेला पर्याय, चला. हा एकदा एकदा, हा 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 जाऊ दे जाऊ दे, चलो चलो.
कोल्हापूर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. रिंग मार, रिंग बोल, रिंग. या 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 या. बस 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 बस.
बस लास्ट आहे इथली ही आता लास्ट.
असलेली खाली जातील परत.
काय असलं तर बघू, नाही तर पुढे जाऊ.
हाय हाय, भरपूर आहे याच्यात असणार.
हाय
सगळीकडे वर करा, सगळीकडे वर. आहेत आहेत रे, असणार, जाणार नाही
हाय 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 चिंगळा चिंगळा.
दे थांब.
हे घे हे घे.
असं वर कर.
कुठे आहे? भेटलं.
नाही
अरे गेलं खाली पुन्हा. ए चला आता इकडे जाऊया, पर्याय जाऊया चला.
सारखी सारखी माणसं लागली ना, हे रान बसत जाईल.
इकडे इकडे या.
आता काय खरं नाही.
आता काय खरं नाही, आता तुम्ही
आता काय खरं नाही, आता सगळ्यात मासा इथे एका ठिकाणी.
आता सगळा जेवढा पर्याय असेल नसेल तो मासा सगळा काढायचा.
भाई लय दगडी आहे, सावकाश अरे इथनं येतात.
कशाला येतो आम्ही, कशाला येतो तिकडे जागा आता.
चालेल ना.
तर आता राऊंड 2.
नंतर 3 मारल्यावर फायनल होईल.
कमान कमान, खोल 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 मार, खोल मार, खालपर्यंत खालपर्यंत.
जाऊ दे खाली पण जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जा खाली पण जा.
सांगा मला काय आहे काय
हा जा जा, काय नाही खाली आहे, जा घुसल्यावर वरती आहे.
नाही नाही जाऊ दे. <laughs> किती आता याच्यात? किती? 7.
एकच दिसतोय अजून तरी.
दे चल, असेल चिपकलेलं दे,
एकच आनंद.
थांबा देतो.
चिपकलेलं असेल दे, दे तू वर, तू कशा वर येतोय?
एकच आहे थांब. शिंगट्यात शिंगट्यात थांब.
हा दे वर, कशा येतोय तू? दे
चिंगळं नाही भेटली?
चिंगलं काढू ना, जावं वालचिंग काढतो ना.
चिंगळ किती भेटली रे ह्या
आहे 2 3
आहे काय
पर्यायात? हमखास गावतात चिंगळ.
भेटतात मग ते सांगतो आता बघ भेटेल.
हे घे चिंगला, चिंगला डबा कोणता आहे?
किती किती रेकॉर्ड?
भाऊ तिकडे
किती?
3 4 5
कडक.
आपल्याकडे दोन लक्षी पण माणसं आहेत.
5 5
5 बाद सावधान तिकडे.
आपल्याकडे दोन लक्षी पण माणसं आहेत.
चार धर.
दाखव तिकडे.
कडक कडक राडा.
हे बघ अजून एक आहे. हे बघ हे ह्याच्यात एक आहे अजून चिंगळं.
अजून दोन आहेत, दोन आहेत, दोन.
दोन आहेत. हे बघ इथे एक आहे अजून. बघ अजून 3. भाई 9 चिंगळं भेटले याच्यात. अरे गेलं एक रे.
एका ह्याच्यात
हे बघ गेलं.
हे बाई हे मस्त करव,
हे घ्या हे घ्या.
हा पर्याय झाला, हा लकी लकी पर्याय आहे.
हे गरवण्यासाठी आहे.
उगाच किती हवे तेवढी घ्या. चला
दे दे इकडं, दे इथं दे,
नीट रापून घ्या.
दे दे.
वर जातोय अजून पुन्हा.
हा जा वर जा, बघू दे, अंदाज घे.
किती आहेत आताच्या ह्याच्यात?
आता जे त्या 9च्या आसपास आहेत.
9.
रेकॉर्ड नाही ब्रेक होत आहे. 10-15 एकदा.
तरी आम्ही इथला येतो पण चिंगले घेऊन येऊ.
<laughs> जा तू वर जा, वर जा. डाव्या साईडनं मार, डाव्या.
मला वर
सावकाश सावकाश कल्पेश, सावकाश. येऊ दे.
नाही रे, स्पीडनी यायला लागते. एवढ्या स्पीडनी मला नाही भेटत येणं. पुन्हा रिटर्न जातात सगळे आलेले. हा ह्याच्यात आहेत.
इथे ठेव, इथे ठेव.
हे बघ दिसला
हे बाय चालतंयच. थांब, चालतंय ते दाखवू की. थांब जरा, जरा ठेव, जरा ठेव. दिसलं?
गेलं गेलं.
कसलं चालत होतं ना मोठ्या ताणून एकच गावला.
आणि ह्या अवतार झालाय.
आणि हा अवतार झालाय आणि करपटून निघालेला आहे.
घाम आलेला आहे आणि असं जायचं.
आणि आता ही एवढी चिंगळं पकडून कुठं जायचंय आपल्याला?
आपण आता जाणार मुचकुंदी नदीत. नदीला पाणी आलेलं आहे जोरात, तर मस्त आपण गरवायचे मासे.
मुचकुंदी नदीत ना? नदीला पाणी आलंय. हा तुम्ही बघू शकता केवढं पाणी आहे ते आमच्या नदीला आता.
नाही हे नाही लाल पाणी तिकडे आलं मोठ्या नदीला.
मग हे इकडनं पर्यातनं पाणी नदीला जातंय रे. हा
हा हा जातोय बरोबर. चला ह्याच्यात मारू का एकदा जरा?
एकदा मार.
एक घे जरा. आहे आता आपण ह्या बांधावरून सरळ टोकाला जाऊया तिकडे पुढे. तिकडे जरा तांबोशा वगैरे भेटण्याचा चान्स असतो आम्हाला. इथं आता गरवत आहेत पण काय मासा कोणाला काय बोचत नाही. त्याच्यामुळं आता प्लॅन रिटर्न जायचा चाललाय आणि संध्याकाळी यायचं वरती. सकाळ झाले एकदम. हे बघा. आणि कालचे आमची कोळंबी चिंगळं घेऊन आम्ही आज गरवायला चाललो घरा घेऊन. पुढे तो चालतोय तो प्रथमेश आहे आणि मी इकडे. तर बघूया आज काय भेटतं का आपल्याला. तिकडे पुढे नदीवर खाली जायचं आहे. ह्या नदीवर तुम्हाला काल म्हणत होतो ना, तिकडे आपल्याला खाली जायचं ते बघा. आणि मासे गरवायचे. इकडे गरी आहे. तर हे बघा गाऱ्या टाकलेल्या दोघांनी पण आम्ही. आणि नदीला पाणी आहे, चांगला फोर्सने पाणी येत आहे वरतून. प्रथमेश पण घेऊन बसलाय, पण अजूनपर्यंत काय मासा लागलेला नाही कोणालाच.
आज आहे ना रविवार आहे आणि आता सकाळी आपण गुरं घेऊन जाऊया ते म्हणजे चरायला रानात. तर तुम्हाला दाखवतो आमच्याकडे नवीन कोणते आणलेत, कारण दरवेळी काय ना मी जेवढा येतो ना बाहेरून इकडे तर दरवेळी काय ना काही नवीन आणलेलं असतं. तर आज सुद्धा काहीतरी आणलेलं असणार आहे, तर ते सुद्धा बघूया आपण. अगदी नाही का घराच्या बाजूलाच आहे गोठा. ही आपली गौरी, ही एकदम जुनी आहे काय, ही तिची पाडी आहे. ये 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 चल. ही पावसाळ्यातून आणली आम्ही. ही गिर जातीची आहे नाही का. चल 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 चल, तिला मारलं मी बिचारीला. चल चल. ही छोटी येते, तिची पुढी गेली ते ना तिची आहे बा पाडी. हे बघा काढ. चल हट, हट. तिला मारलं मी. चल. ही नवीन ना. चल, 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 चल. अरे बघा आता एकदम लाईन मध्ये जातील, दुपारपर्यंत राहतील तिकडे जाऊन चालणार, पुन्हा संध्याकाळी घरी. त्यांची पण ड्युटी असते. सकाळी एकदा गेले ना, आता वाजले 8:30, सकाळी गेले की डायरेक्ट संध्याकाळी येणार. आता आज वाडी पूर्ण भरून जाईल गणपतीला सर्वजण इकडे आहे ना, ह्या स्पेसमध्ये सर्व गाड्या लागतील आज, सर्वजण येतील. जेवढे गावाकडून मुंबईला जाणारे लोक आहेत ना सगळे आज येणार गावाला.
उतरवत नाही पुढं. कुठं धावून काय वाटा काढाय झाली.
वाट पण बघ कशी आहे, दोन्ही साईडला जंगल, इकडे जंगल इकडे जंगल पूर्ण. नाही याच्यातून जायचं आपल्याला पुढे.
बसलेली उतरून काय साली बघूया.
आता हे जाणार मळ्यात आणि मळ्यात ठेवणार दिवसभर.
रस्त्यावर वाट बघतोय अर्धा तास.
अजून कोणाची तरी आलेले असतील, मला वाटतं ज्ञानेशची रेडकं आलेली असणार आहेत.
एवढी काय कंबोटी आली शेरड्या. पहिला घालू काय? या बो.
हा एवढा पूर्ण मळा आहे ना, हा गुरांना चरण्यासाठीच. हा इकडून अगदी बघा या साईडला पूर्ण, त्याच्यामुळे दिवसभर इकडे राहतात. 4 महिन्या अगोदर आलो होतो गावाला, त्याच्यानंतर हा आता आलो, एप्रिलमध्ये आलो होतो. पण ही मजा आहे ना बाहेर कुठेच नाही भेटणार, एक नेक्स्ट लेवल फिलिंग असते इकडे आल्यानंतर. आता 8 दिवस राहणार मस्त आणि मग नंतर जाणार पुन्हा. बघा आली गुरं पाठून, मस्त पाण्यातून आता जाणार बघा. हे चला लाईनीत अगदी येतात सगळेजण. त्याच्या पाठी म्हशी आहेत तिकडे, त्या ज्ञानेशच्या.
हे छोटं वासरू हिचं आहे. हे हिला 8च दिवस झाले सोडून. लाईनीत जातील बघा आता कसे. चल. इकडचा भाग तुम्हाला सांगतो हा. हे खाजण, ह्याला बोलतात खाजण, ठीक आहे. ती पलीकडे भाटी, हा इकडे बोरमाळा, आणि तो तिकडे पुढे दिसतो ना, ते काका थांबले तिकडे, तो देवमाळा. असं शेतांची नाव आहे तिकडच्या. चल चल. हा, म्हशी पण आल्या पाठोपाठ. तर आता आपण जाऊया घरी, कारण आपल्याला घरी जाऊन पुन्हा यायचं आहे. आणि पाठीमागे आहे ना, हे खाली नदीला पाणी जातं आपल्या, तर तिकडे जाऊन ना मासे पकडायचे. तिकडे ह्याच्यात कोळंबी पकडायची, पाठीमागे जो मळा आहे त्याच्यात खाजणात, आणि मग ती कोळंबी घेऊन जायचं आणि गरवायचे मासे तिकडे जाऊन. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा वेत्यात पण जायचं आहे. आता पुन्हा संध्याकाळी गुरे न्यायला येईन ना, त्यावेळी तुम्हाला दाखवेन इकडून.